तर संबंधित मतदारसंघात ह्या गाव हद्दवाढी त्याची येणार आहे तिथल्या लोकप्रतिनिधींना बैठकीत बोलवलं जातं. अशा पद्धतीने कुठलीही सूचना आलं पत्र मला बैठकीला आलेलं नाही. कोण सहमत आहे आणि कोण नाही सहमत आहे याच्याविषयी ज्या गावाला तुम्हाला हद्दवाढीमध्ये समाविष्ट करायचं आहे त्यांची संमती आहे का नाही बघितलं पाहिजे ना. प्राधिकरण ज्यावेळी केलं, आज प्राधिकरण अस्तित्व असताना हद्दवाढ कशी करता येईल? आज प्राधिकरण हे निर्माण झालेलं आहे ना, त्याचं पाहिजे यातली गावं काढून तुम्ही त्यात कसं केलं? हा तांत्रिक मुद्दा आहे, त्याच्यामध्ये लोकांच्या मनाच्या विरोधात जाऊन कोणती घटना करू नये.
शिंदे गटाच्या दोन आमदारांची वेगवेगळी भूमिका आहे हद्दवाढीला.
माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातील हद्दवाढीमध्ये काही गावांचा प्रस्ताव महानगरपालिकेच्या वतीने शासनाला पाठवणार आहे असं मला इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून समजले. अशी कोणतीही बैठक मंत्रालयामध्ये झाली नाही असं मला वाटतंय. कारण कुठल्याही बैठकीला हद्दवाढीचा जर विषय असेल तर संबंधित मतदारसंघात ह्याच्या गाव हद्दवाढी त्याची येणार आहे तिथल्या लोकप्रतिनिधींना बैठकीत बोलवलं जातं. अशा पद्धतीने कुठलीही सूचना आलं पत्र मला बैठकीला आलेलं नाही.
राजेश क्षीरसागर यांची बैठक.
राजेश क्षीरसागर यांचं म्हणणं आहे की आता हद्दवाढ ही दृष्टिक्षेपात आलेली आहे आणि आयुक्तांना त्यांनी एक होऊन आहे की आता या सगळ्या गावांना जिथे संबंधित गावांना समावेश करतो त्यांनी त्या संदर्भात नोटीस.
राजेश शहरातल्या लोकांनी त्यांना हद्दवाढ पाहिजे, त्यामुळे या विभागाचं प्रतिनिधित्व करतात.
मोबाईल कोणाचा?
तिथल्या लोकांचं जे म्हणणं असेल त्याप्रमाणे ते जे पत्र देतात त्यांची ते कार्यवाही असेल. परंतु जी गावं तुम्ही घेणार आहे या गावाचा हद्दवाढीसाठी विरोध आहे, त्या गावातल्या लोकांना ग्रामपंचायतचे ठराव, ते ग्रामपंचायतीचे ठराव नाही तर ग्रामसभेचे सुद्धा ठराव दिले की आम्हाला त्याला शहराच्या हद्दवाढीचे समाविष्ट नाही व्हायचं नाही. तर शेवटी लोक जी गावं तुम्ही समाविष्ट करणार आहे त्या गावाचा विचार केल्याशिवाय असं म्हणावे. लोकशाही असून कुठलेही ग्रामसभेचे ठराव किंवा ग्रामपंचायतीचे ठराव योग्य डायरेक्ट सरकार कशा पद्धतीनं ते
आयुक्तांनी करून घेतलेली त्या स्टँडची
महायुतीच्या महत्वाच्या नेते या परिसरातल्या नेत्यांना बोलवलं होतं आमदारांनी, त्यामध्ये
वापरलेलं नाही तिथे लावायचं ना.
सांगितलं बैठक झाली नव्हती. माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट मिटिंग झाल्यानंतर या ठिकाणचे पालक त्यांना भेटवले अशा अधिकृत अधिकृत बैठक होती, त्या ठिकाणी झाली
पण विरोध असताना हद्दवाढ ही अटीवर आहे करणे सगळ्या नेत्यांच्या यावर सहमत आहे.
नाही. कोण सहमत आहे आणि कोण नाही सहमत आहे याच्याविषयी ज्या गावाला तुम्हाला हद्दवाढीमध्ये समाविष्ट करायचं आहे त्यांची संमती आहे का नाही बघितलं पाहिजे ना. एखाद्या ठिकाणी लग्न करत असताना उद्या लगेच लग्न कुणी पसंत पाहिजे त्यांचे होत.
या संदर्भात जे लोकप्रतिनिधी आहेत, भाजपचे असो किंवा आपण असो, त्यांची भूमिका हद्दवाढीच्या बाजूने आहे. मात्र माध्यमांसमोर असेल किंवा नागरिकांसमोर असेल, सांगताना त्यांना एक भूमिका घ्यावी लागते, त्या पद्धतीचं देखील एक समोर आले जातं.
नाही, असं काहीच समोर नाही. माझी भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे आणि सुस्पष्ट आहे. माझ्या मतदारसंघातील लोकांचं जे निघत आहे हेच माझं म्हणणं आहे की या भागात मला कारभार बाकी गोष्टी करायच्या ज्या लोकांना यायचं तर हद्दवाढीमध्ये त्यांचा समाज मनाचे विरोध करणं हे चुकीचं आहे. आणि मुळात दोन हजार सतरा साली कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरणाची या ठिकाणी विकास प्राधिकरण झालेलं आहे आणि ह्या प्राधिकरणाला निधी देऊन बळकट करा. मी स्वतः दोन हजार कोटी रुपये या बेचाळीस गावासाठी निधी लावा आणि बैठक बोलवा आणि डीपीआर करा आणि गावं विकासात्मक करा, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मुख्यमंत्री
साहेब, जे लोकप्रतिनिधी शहरात राहतात ते हद्दवाढीला येतात असा एक मतप्रवाह आहे.
असं काय नाही, अनेक लोक ज्याचा त्याचा प्रोजेक्ट आहे. अनेक लोक शहरात, अनेक लोकांची असं म्हणणं चुकीचं आहे.
काय झालं?
अनेक लोकांच्या शहरात राहण्याची शेती ग्रामीण भागात आहे, फार्म तिकडे आहेतच नाही. असं काय म्हणणं चुकीचं आहे. असं वादग्रस्त गोष्ट होते, सगळ्यांना एकत्र घेऊन समाज निर्णय घेतला म्हणजे प्राधिकरण केलंय. ही सूचना प्राधिकरण ज्यावेळी केलंय, आज प्राधिकरण अस्तित्व असताना हातवाढ कशी करता येईल? आज प्राधिकरण हे निर्माण झालेलं आहे ना, त्याचं पक्ष यातली गावं काढून तुम्ही त्यात कसं केलं? हा तांत्रिक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये लोकांच्या मनाच्या विरोधात जाऊन कोणती घटना करू नये. शेवटी मला ज्या विभागातल्या लोक असल्यामुळे जे लोकांचं काही गावाचं म्हणणं आहे त्याची सूचना काय
शहरातल्या नेत्यांना हद्दवाढीची घाई झालेली आहे.
नाही, असं मला वाटत नाही. काही म्हणणार किंवा त्याला ज्याच्या त्याचे विद्यार्थी त्याच्या ते मतदारसंघात त्यांना ती कल्पना आहे. परंतु आता हे जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आता निवडणुका लागणार, या निवडणुका एवढ्या काही मध्ये काही व्यवस्था आहे, एकच पण आहेत, काही कायदे आहेत, त्यांना अनुसरून या ठिकाणी लोक गडबड केली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.